नमस्कार मित्रांनो, आज आपण इयत्ता 6वीच्या इतिहास आणि नागरिकशास्त्र या पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक 1 भारतीय उपखंड आणि इतिहास हा भाग आज आपण पाहणार आहोत. तेव्हा शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. मित्रांनो, इयत्ता 5वीत शिकलेल्या काही भागाचा संदर्भ घेऊन आपण पुढे जाऊया. इयत्ता 5वीमध्ये परिसर अभ्यास भाग 2मध्ये तब्बल 10 धड्यांच्या व्हिडिओमधून आपण आदी मानवाच्या उत्क्रांतीचा अभ्यास केला. अश्मयुगापासून सुरू झालेला मानवी जीवनाचा प्रवास हा नागरी संस्कृतीच्या उदयापर्यंत येऊन स्थिरावला गेला. जीवनाच्या या प्रवासात आदी मानवाच्या जीवनमानातील आणि तंत्रज्ञानातील बदल हे परिसरातील बदलांशी कसे जोडलेले होते हे सुद्धा पाहिले. त्याचबरोबर अश्मयुगीन संस्कृती ते नदीकाठच्या कृषीप्रधान संस्कृतीपर्यंतचा अभ्यास आपण मागील वर्षामध्ये केला. त्याचबरोबर इतिहासाची व्याख्यासुद्धा आपण केलेली होती. भूतकाळात घडून गेलेल्या घटनांची क्रमबद्ध व सुसंगतपणे केलेली मांडणी म्हणजे इतिहास, अशी इतिहासाची व्याख्या आपण पाहिली होती. वर्तमान काळात घडलेली प्रत्येक घटना ही भूतकाळामध्ये जमा होत असते किंवा इतिहास जमा होत असते. अशा सर्व घटना क्रमबद्ध पद्धतीने मांडाव्या लागतात. मानवी संस्कृतीच्या प्रवासाच्या घटनासुद्धा अशाच क्रमबद्ध पद्धतीने मांडलेल्या आहेत, ज्यांचा अभ्यास मागील वर्षामध्ये आपण केला आहे. इतिहास हे सत्याचा शोध घेणारे शास्त्र आहे. विविध सत्य पुराव्यांशिवाय तो लिहिला जाऊ शकत नाही. त्याचप्रमाणे स्थल, काल, व्यक्ती आणि समाज हे सुद्धा इतिहासाचे प्रमुख आधारस्तंभ आहेत, ज्यांच्याशिवाय इतिहास लिहिला जाऊ शकत नाही. एखाद्या गोष्टीचा इतिहास लिहिताना स्थल म्हणजे ठिकाण, कालावधी किंवा कालखंड, संबंधित व्यक्ती आणि समाज यांच्या सहाय्याने सबळ पुरावे पाहून इतिहास लिहिला जातो. जेव्हा आपण शिवाजी महाराजांच्या इतिहासातील अफजल खानाचा वध या प्रसंगाबद्दल विचार करतो, तेव्हा ते ठिकाण, तो कालावधी, तो प्रसंग घडण्यास कारणीभूत असलेल्या व्यक्ती आणि त्यावेळचा समाज या सर्व गोष्टींचा उल्लेख त्यामध्ये येत असतो. असेच उदाहरण महात्मा ज्योतिराव फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचेसुद्धा सांगता येईल. अशा अनेक थोर व्यक्ती भारतामध्ये होऊन गेल्या, ज्यांच्या जीवनकार्याचा अभ्यास आपण इतिहासाच्या पुस्तकातून करत असतो. स्थल, काल, व्यक्ती आणि समाज या आधारस्तंभांपैकी स्थल हा घटक भौगोलिक परिस्थितीशी संबंधित आहे. त्यामुळे इतिहास व भूगोल यांचे अतूट नाते असल्याचे समजते.
इतिहासातील एखादी घटना म्हटली तर ती कुठे घडली असा पहिला प्रश्न तयार होतो. म्हणून स्थल म्हणजे ठिकाण इतिहासात महत्त्वाचे आहे. कधीकधी अशी ठिकाणे तेथील भौगोलिक परिस्थिती ही इतिहास घडण्यास कारणीभूत ठरलेली असतात. शिवाजी महाराजांच्या इतिहासात याची आपल्याला प्रचिती येते. डोंगर, दऱ्या, जंगले, नद्या अशा अनेक नैसर्गिक आणि भौगोलिक परिस्थितीचा वापर महाराजांनी स्वराज्याच्या बळकटीसाठी केला होता आणि या जोरावर अनेक किल्ले त्यांनी लढवले होते आणि लढायासुद्धा जिंकल्या होत्या. म्हणजे एक प्रकारे भौगोलिक परिस्थितीने त्यावेळेस घडलेल्या ऐतिहासिक घटनांवर परिणाम केलेला दिसतो. हे तेव्हाच नाही तर सध्याच्या काळातसुद्धा आपला आहार, वेशभूषा, घरबांधणी, व्यवसाय हे आपण ज्या परिसरामध्ये राहतो त्या परिसराच्या भौगोलिक वैशिष्ट्यांवर अवलंबून असते. थोडक्यात एक गोष्ट लक्षात ठेवा, सगळीकडे सारखीच परिस्थिती नसते. त्या त्या ठिकाणानुसार तेथील लोकांचे जेवण, त्यांचे कपडे, त्यांची घरे आणि व्यवसाय चालू असतात. आता मला सांगा, ज्या ठिकाणी समुद्रकिनारे असतील तेथे परिस्थिती कशी असेल? त्या लोकांना दुसरे नोकरीचे साधन नाही, त्यामुळे उपलब्ध नैसर्गिक घटक म्हणजे समुद्र. त्याचा वापर मासेमारी या व्यवसायासाठी त्यांनी करून घेतला. आता दररोज मासे पकडायचे म्हणजे त्यांच्या जेवणात काय असेल? भात आणि मासे आणि इतर काही, आणि त्यांच्या संस्कृतीनुसार वेशभूषा केलेली असेल. आता हे तुम्हाला समजलं असेल. आता जम्मू काश्मीरसारख्या बर्फ पडणाऱ्या ठिकाणी लोकांचे राहणीमान कसे असेल? त्यांच्या आहारात उष्णता निर्माण करणारे पदार्थ असतील. आता बर्फ पडत असल्याने थंडी भरपूर, त्यामुळे कोणी आपल्यासारखे सुती कपडे वापरणार नाही. तेथे जाड, उबदार लोकरीचे कपडे वापरणार. जमिनीवर बर्फ असल्याने शेती करायचा काही विषयच राहत नाही. आता आपली लोकं फिरायला काश्मीरला जातात तेव्हा तेथे पर्यटन हा व्यवसाय विकसित झाल्याचा दिसतो. मला सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, त्या त्या ठिकाणच्या भौगोलिक परिस्थितीनुसार लोकांचे जीवनमान आणि समाजजीवन तेथे असणार आहे. तसेच डोंगराळ भागात राहणाऱ्या लोकांचे जीवन हे मैदानी भागामध्ये राहणाऱ्या लोकांपेक्षा अधिक कष्टाचे असते, कारण डोंगराळ भाग असल्याने सुपीक जमीन अगदी थोडी असणार, तर मैदानी प्रदेशात मोठ्या प्रमाणात सुपीक जमीन असल्याने तेथे शेती हा प्रमुख व्यवसाय असणार आहे. मैदानी प्रदेशाच्या तुलनेत डोंगराळ भागात राहणाऱ्या लोकांना तृणधान्य, भाज्या आणि इतर गोष्टी या कमी प्रमाणामध्ये उपलब्ध होतील.
त्यामुळे या लोकांना अन्नासाठी शिकारीवर आणि जंगलातून गोळा केलेल्या पदार्थांवर अवलंबून राहावे लागते आणि तेच त्यांचे व्यवसायसुद्धा असतात. अशा पद्धतीने डोंगराळ व मैदानी भागातील लोकांच्या जीवनपद्धतीत इतर गोष्टीतसुद्धा फरक आढळतो. आपण ज्या प्रदेशामध्ये राहतो त्या भागातील हवामान, तेथे पडणाऱ्या पावसाचे प्रमाण, शेतीतून मिळणारे अन्नधान्य, वनस्पती आणि प्राणी हे आपल्या जगण्याची साधने असतात. कोणी शेतीतून उत्पादन घेतं तर कोणी पाळीव प्राणी पाळून दूध, अंडी यासारख्या स्वरूपाचा व्यवसाय करतात. माणसाच्या या जगण्याच्या साधनांच्या साहाय्याने त्या त्या ठिकाणी जीवनपद्धती आणि संस्कृती विकसित होत असते. जेथे अशी जीवन जगण्याची साधने उपलब्ध असतील तेथेच माणसांची वस्ती असल्याचे पाहायला मिळते. ठराविक परिस्थितीनुसार मानव वस्ती एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतर करीत असल्याचे दिसते. जसे दुष्काळ, पर्यावरणाचा ऱ्हास, आक्रमणे किंवा इतर काही कारणांमुळे लोक गाव सोडून जात असतात. त्यामुळे गाव, वसाहती ओस पडतात, तेथे कोणीही राहत नाही. इतिहासामध्ये अशा अनेक घटना घडल्याचे आपल्याला वाचायला मिळते. यातून इतिहास आणि भूगोल यांचे अतूट नाते असल्याचे आपल्याला पाहायला मिळते. आता आपण भारताची भौगोलिक वैशिष्ट्ये पाहूया. आपण भारत देशामध्ये राहतो. आपला भारत देश हा विस्ताराने मोठा आहे. त्याच्या पूर्वेला बंगालचा उपसागर, पश्चिमेला अरबी समुद्र, दक्षिणेला हिंदी महासागर आणि उत्तरेला हिमालय पर्वत आहे. आणि याचे भारताला सर्व बाजूने एक प्रकारे संरक्षणच लाभले आहे. भारताच्या हद्दीत असणारी अंदमान निकोबार आणि लक्षद्वीप बेटं वगळता संपूर्ण भारत हा भौगोलिकदृष्ट्या सलग आणि अखंड आहे. पण ही बेटे मात्र भारताच्या भागापासून वेगळी आहेत. मुलांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, सर्व बाजूने पाण्याने वेढलेल्या जमिनीच्या भागाला बेटे असे म्हणतात. बेटे म्हणजे जमिनीचा असा भाग ज्याच्या चारी बाजूने पाणी वेढलेले असते. भारताचा अभ्यास करायचा म्हटलं तर आधी आपल्याला प्राचीन भारताचा अभ्यास करावा लागेल. आज नकाशात जेवढा भारत देश आपल्याला दिसतो तेवढा तो नव्हता, यापेक्षाही मोठा होता. आज जे पाकिस्तान आणि बांगलादेश हे स्वतंत्र देश आपल्याला पाहायला मिळतात ते 1947 पूर्वी आपल्या भारताचाच भाग होते. या सर्व भूप्रदेशाचा उल्लेख आपण प्राचीन भारत असा करणार आहोत. भारताच्या जडणघडणीचा विचार केला असता खालील 6 भूप्रदेश महत्त्वाचे ठरतात. पहिला म्हणजे हिमालय, दुसरा आहे सिंधू, गंगा आणि ब्रह्मपुत्रा या नद्यांच्या मैदानी प्रदेश, तिसरा आहे थरचे वाळवंट, चौथा आहे दख्खनचे पठार आणि पाचवा आहे समुद्र किनाऱ्यांचे प्रदेश आणि शेवटचा आहे समुद्रातील बेटे.
आता सर्व 6 भूप्रदेशांची माहिती आपण थोडक्यात पाहूया. पहिला आहे हिमालय. आपल्याला माहीत आहे की हिमालय हा बर्फाने व्यापलेला पर्वत आहे. हिंदुकुश व हिमालय या पर्वतांमुळे भारतीय उपखंडाच्या उत्तरेला एक अभेद्य अशी भिंतच उभी राहिली आहे. या भिंतीमुळे भारतीय उपखंडाचा भाग हा मध्य आशियातील वाळवंटापासून वेगळा झालेला आहे. तरीही हिंदुकुश पर्वतामधील खैबर खिंड आणि बोलन खिंड यामधून जाणाऱ्या रस्त्याने त्यावेळेस व्यापार वाहतूक चालत असे. या व्यापारी मार्गाला खुश्कीचा मार्ग असे म्हणत. हा मार्ग मध्य आशियातून जाणाऱ्या प्राचीन व्यापारी मार्गांशी जोडला गेलेला होता. त्याचबरोबर चीनपासून निघून मध्य आशियातून अरबी प्रदेशांमध्ये जाणारा हा व्यापारी मार्ग रेशीम मार्ग म्हणून ओळखला जात होता, कारण या मार्गातून जो माल पश्चिमेकडील देशांमध्ये पाठवला जात होता त्यामध्ये रेशीम हे प्रमुख होते. तसेच या खिंडीतून अनेक परदेशी आक्रमकांनी याच मार्गाने भारतामध्ये प्रवेश केलेला होता. तसेच अनेक परदेशी प्रवासीसुद्धा याच मार्गाने भारतामध्ये आलेले होते. त्यामुळे भारताच्या जडणघडणीमध्ये हिमालय आणि हिंदुकुश पर्वतरांगा, त्याचबरोबर खैबर आणि बोलन खिंड यांनासुद्धा तेवढेच महत्त्व आहे. आता सिंधू, गंगा आणि ब्रह्मपुत्रा या नद्यांच्या मैदानी प्रदेशाबद्दल पाहूया. मुलांनो, गंगा, सिंधू आणि ब्रह्मपुत्रा या भारतातील 3 मोठ्या नद्या आहेत आणि त्यांच्या उपनद्या यांच्या खोऱ्यांचा प्रदेश आहे. हा एवढा मोठा प्रदेश पश्चिमेकडील सिंध प्रांतांपासून पूर्वेकडे सध्याच्या बांगलादेशपर्यंत पसरलेला आहे. भारतातील सर्वाधिक प्राचीन नागरी हडप्पा संस्कृती आणि त्यानंतर उदयास आलेली प्राचीन गणराज्ये आणि साम्राज्ये याच प्रदेशांमध्ये उदयाला आलेली होती. मुलांनो, आफ्रिका खंडात असणारी सहारा वाळवंट हे जगातील सर्वात मोठे वाळवंट आहे. आपल्या भारतात सुद्धा काही राज्यांमध्ये वाळवंटी भाग आहे. राजस्थान, हरियाणा आणि गुजरात या भागातील काही प्रदेशात थरचे वाळवंट पसरलेले आहे. या भागामध्ये सर्वत्र वाळू असलेली पाहायला मिळते. या भागातील काही भाग आजच्या पाकिस्तानात सुद्धा आहे. उत्तरेला सतलज नदी, पूर्वेला अरवली पर्वताच्या रांगा, दक्षिणेला कच्छचे रण आणि पश्चिमेला सिंधू नदी आहे. तसेच हिमाचल प्रदेशात उगम पावणारी घग्गर नावाची नदी थरच्या वाळवंटामध्ये पोचते. याच नदीला पाकिस्तानामध्ये हकरा या नावाने ओळखतात. राजस्थान आणि पाकिस्तानातील नदीपात्र हे सध्या मात्र कोरडे पडलेले आहे. या कोरड्या पात्रांच्या प्रदेशात हडप्पा संस्कृतीची अनेक ठिकाणे विखुरलेली असल्याचे पाहायला मिळते. भारताच्या जडणघडणीतील महत्त्वाचा एक भाग म्हणजे दख्खनचे पठार.
या पठाराच्या एका बाजूला पूर्व किनारा आणि दुसऱ्या बाजूला पश्चिम किनारा आहे आणि हे दोन्ही भाग दक्षिणेकडे निमुळते होत गेलेले आहे. त्याच्या पश्चिमेला अरबी समुद्र, पूर्वेला बंगालचा उपसागर आणि दक्षिणेला हिंदी महासागर आहे. म्हणजे याच्या तिन्ही बाजू या पाण्याने वेढलेल्या आहेत. हा भूभाग समुद्रात घुसलेल्या एखाद्या त्रिकोणी सुळक्यासारखा दिसतो. अशा भूप्रदेशाला द्वीपकल्प असे म्हणतात. भारतीय द्वीपकल्पाचा बहुतांश भाग हा दख्खनच्या पठाराने व्यापलेला आहे. त्याचबरोबर दख्खनच्या पठाराच्या उत्तरेकडे सातपुडा आणि विंध्य पर्वतरांगा पसरलेल्या आहेत, तर पश्चिमेला सह्याद्री पर्वतरांगा आहेत. या सह्याद्री पर्वतरांगांना पश्चिम घाट असेही म्हणतात. सह्याद्रीच्या पश्चिम पायथ्याशी कोकण आणि मलबार किनारपट्टीचा भाग आहे. पठाराच्या पूर्वेकडील डोंगरांना पूर्व घाट असेही म्हणतात. या पठारावरील जमीन सुपीक असून तिथे हडप्पा संस्कृतीनंतरच्या काळात अनेक कृषीप्रधान संस्कृती राहत होत्या. मौर्य साम्राज्य हे प्राचीन भारतातील सर्वात मोठे साम्राज्य होते आणि दख्खनच्या पठाराचा समावेश या साम्राज्यामध्ये झालेला होता. मौर्य साम्राज्यानंतरही अनेक छोटी मोठी साम्राज्ये येथे होऊन गेली. आता आपण समुद्रकिनाऱ्यांचे प्रदेश पाहूया. प्राचीन भारतात हडप्पा संस्कृतीच्या काळापासून पश्चिमेकडील देशांशी आपला व्यापार चालत होता. हा व्यापार सागरी मार्गाने केला जात होता. त्यामुळे भारतातील समुद्रकिनाऱ्यांवरील बंदरातून परदेशातील संस्कृतीशी आणि लोकांशी भारताचा संपर्क आणि देवाणघेवाण होत होती. नंतरच्या काळात मात्र जमिनीवरून व्यापार म्हणजेच खुश्कीच्या मार्गाने सुद्धा व्यापार होऊ लागला आणि दळणवळण सुरू झाले. तरीही सागरी मार्गांचे महत्त्व मात्र कायम राहिले आणि आजही ते अबाधित आहे. आता भारतीय बेटांची माहिती पाहूया. अंदमान आणि निकोबार ही बंगालच्या उपसागरात असणारी भारतीय हद्दीतील बेटं आहेत, तर लक्षद्वीप हा भारतीय बेटांचा समूह अरबी समुद्रामध्ये आहे. प्राचीन काळच्या समुद्री व्यापारात या बेटांचे स्थान महत्त्वाचे असावे. Periplus of the Erythraean Sea म्हणजे तांबड्या समुद्राचे माहिती पुस्तक. या पुस्तकामध्ये भारतीय बेटांचा उल्लेख केलेला आहे. हे पुस्तक एका अनामिक ग्रीक खलाशाने लिहिलेले आहे. अनामिक याचा अर्थ ज्याने हे पुस्तक लिहिले त्याचे नाव उपलब्ध नाही असा होतो. अशा प्रकारे प्राचीन भारताच्या जडणघडणीमध्ये पर्वत, पठारे, मैदानी प्रदेश, समुद्रकिनाऱ्यांचे प्रदेश आणि बेटे यांना अनन्यसाधारण महत्त्व असल्याचे दिसते.
आता भारतीय उपखंडाबद्दल थोडक्यात माहिती पाहू. हडप्पा आणि मोहेंजोदडो ही शहरे आज पाकिस्तानात आहेत. अफगाणिस्तान, पाकिस्तान, नेपाळ, भूटान, बांगलादेश, श्रीलंका आणि आपला भारत देश मिळून तयार होणारा भूभाग दक्षिण आशिया या नावाने ओळखला जातो. हे सर्व देश आशिया खंडाच्या दक्षिण भागामध्ये येतात. याच भूभागातील भारत देशाचा विस्तार आणि महत्त्व लक्षात घेऊन या प्रदेशाला भारतीय उपखंड असेही म्हणतात. हडप्पा संस्कृतीचा विस्तार भारतीय उपखंडाच्या वायव्य भागामध्ये झालेला होता. तसेच चीन आणि म्यानमार हे सुद्धा आपल्या शेजारील देश आहेत, जे दक्षिण आशिया किंवा भारतीय उपखंडाचा हिस्सा नाहीत, तरीही प्राचीन भारताशी त्यांचे ऐतिहासिक संबंध आलेले होते. त्यामुळे याही देशांना प्राचीन भारताच्या इतिहासात महत्त्वाचे स्थान आहे. मुलांनो, सुरुवातीपासून आपण बराच भाग पाहिला आणि ऐकला. या भागात आपण एखाद्या भागातील भौगोलिक परिस्थितीनुसार लोकांचे जीवनमान आणि संस्कृती विकसित झाल्याचे पाहिले. जेथे साधनांची उपलब्धता तेथे मानवी वस्ती असल्याचे समजले. तसेच भारताची भौगोलिक वैशिष्ट्ये आपण पाहिली, ज्यांचे प्राचीन भारताच्या जडणघडणीत महत्त्वाचे योगदान राहिले होते आणि भविष्यकालीन भारताच्या जडणघडणीत सुद्धा ते योगदान असेच राहील. या ठिकाणी आपला हा पाठ या ठिकाणी संपत आहे. तेव्हा पुन्हा भेटूया अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत पाहत राहा, शिकत राहा. धन्यवाद.